तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही, पण ही चॉकलेट मी घरीच तयार केलेली आहे. अतिशय सुंदर अशी चॉकलेट रेडी झालेली आहे. हेल्दी आणि टेस्टी चॉकलेट घरीच कशी तयार करायची चला मी तुम्हाला सांगते. तर सर्वात आधी आपल्याला एक वाटी फुटाणे, डार्क कंपाऊंड चॉकलेट, दहा बारा काजू बदाम आणि डेट्स. सर्वात आधी आपल्याला डेट्स म्हणजे खजूर याच्यातल्या बिया रिमूव्ह करून घाला टाकायच्या आहे आणि याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे या पद्धतीने. त्यानंतर जे काजू बदाम आहे त्याचेसुद्धा छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. आता बघा इथे मी डार्क कंपाऊंड चॉकलेट वापरली आहे, तुम्ही व्हाईटसुद्धा वापरू शकता आणि मिल्क बेसमध्ये पण येते तीसुद्धा वापरू शकता. डार्क कंपाऊंड चॉकलेटसुद्धा बारीक बारीक कट करून घ्यायचं. सर्वात आधी आपल्याला मिक्सरच्या पातेल्यामध्ये फुटाणे हे बारीक करून घ्यायचे आहे या पद्धतीने. त्यानंतर जे आपण डेट्स कापून ठेवले होते ते सुद्धा यात घालून बारीक करून घ्यायचे. आता एक इंग्रेडियंट सुटलं होतं ते म्हणजे किशमिश, ते सुद्धा यात एक वाटी घालून मिक्स करून घ्यायचं त्या या पद्धतीने. आता एका वेगळ्या पातेल्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं. आता जे आपण कट्स केलेले डाय ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा यात घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, छोटे छोटे बॉल्स तयार करायचे. तुम्ही मीडियम साईज किंवा मोठ्या आकाराचे सुद्धा करू शकता. मी या आकाराचे बॉल्स रेडी केले. सर्व बॉल्स असेच रेडी करून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये जे आपण कंपाऊंड चॉकलेट कापून ठेवली होती ती यात घालायची आणि डबल बॉइलिंग प्रोसेसमध्ये ही मेल्ट करायची. खाली एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आणि त्यावर हे बाऊल ठेवायचं आणि हे चॉकलेट छान मेल्ट करून घ्यायची बघा या पद्धतीने. आता जे गोळे करून ठेवले होते ते यात घालायचे, छान चॉकलेटनी कोटिंग करायची आणि एका वेगळ्या थाळीत काढून घ्यायची, प्लेटमध्ये काढून घ्यायची. सर्व बॉल्स असेच रेडी करायचे. आणि यात बघू शकता माझी मुलगी खूप म लुडबुड करत आहे सगळ्या गोष्टीमध्ये, कारण तिला माहीत होतं माझी आई चॉकलेट रेडी करत आहे. तुम्ही बघू शकता. आता ही प्लेट सरळ मी फ्रीझरमध्ये ठेवून दिली अर्ध्या तासासाठी आणि अर्ध्या तासाने तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे चॉकलेट्स रेडी झालेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि एका एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये.